हाय हॅलो, मी आता विठ्ठलाचे गाणे म्हणते हा, विठ्ठल रुक्माईचे. पंढरपुरात काय वाजत गाजत, पंढरपुरात काय वाजत गाजत, श्री सोन्याचे बाशिंगन लग्न देवाचं लागत. श्री सोन्याचे बाशिंगन लग्न देवाचं लागत. पंढरी पंढरी ग नाही पाहिली येड्याना, नाही पाहिली येड्याना. अन बाई विठ्ठल रुखमाई ग कसे बसले जोड्याना. बाई विठ्ठल रुखमाई ग कसे बसले जोड्याना. अलीकड पंढरपूर ग पलीकड जाण मला, पलीकड जाण मला, भैया रुक्मिणीचा पती विठ्ठल म्या गुरु केला. भैया रुक्मिणीचा पती विठ्ठल म्या गुरु केला. जाईन पंढरीला संग नेईन आईला. एवढं चंद्रभागाच्या गतीरीन पेंडी सोडीन गाईला. जाईन पंढरी संग नेईन बापाला, संग नेईन बापाला ना पाणी तुळशीच्या रोपाला. जाईन पंढरीला संग नेईन भावाला, संग नेईन भावाला ना पाणी कुंडलिक देवाला. भरली चंद्रभागा पाणी लागल वडाला, पाणी लागल वडाला, बोलली वर रुक्मिण न माझा कुंडलिक बुडला. भरली चंद्र रुक्मिण धुती धुन विठ्ठलाचा टोपी जगा, भैया बीर बुक्याना बद्रवा ळली चंद्रभागा. भैया बीर बुक्याना बद्रवळली चंद्रभागा. विठ्ठल शेजारी रुक्मिण काऊन बसना, रुक्मिण काऊन बसना, भैया बीर बुक्याची गैला गर्दी सोसना. भैया बीर बुक्याची गैला गर्दी सोसना.